माननीय श्री एकनाथरावजी खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व कोविड सेंटर बोदवड येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सभापती किशोरभाऊ गायकवाड, तालुका अध्यक्ष भाजपा विनोदभाऊ कोळी, शहराध्यक्ष प्रदीपभाऊ बडगुजर, सरचिटणीस सचिनभाऊ राजपूत, युवा मोर्चा अध्यक्ष विजेंद्रभाऊ पाटील, सरचिटणीस भगतसिंग पाटील, भागवतभाऊ टिकारे, सलामभाई, रुपेशभाऊ गांधी, विक्रम वरकड, किरण भाऊ वंजारी, जीवन राणे, प्रफुल्ल लढे, दीपकभाऊ वाणी, गणेशभाऊ शेळके, पुंडलिकभाऊ पाटील, कडूभाऊ माळी, ईश्वरभाऊ माळी, आनंदा पाटील, जीवन पाटील, संजय अग्रवाल, दिलीपभाऊ घुले, नितीन कोळी, राम आहुजा, गणेश वाघ, निलेश माळी व भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गोपीचंद सुरवाडे, YUGDOOT LIVE, बोदवड. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचे लाडके नेते आणि लोकनेते माननीय एकनाथरावजी खडसे उर्फ नाथाभाऊ यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बोदवड तालुका भाजप अध्यक्ष विनोदभाऊ कोळी, सौ अन्नपूर्णा विनोद कोळी, सरपंच एनगाव, तालुका बोदवड. जनतेचा आवाज, शेतकऱ्यांचे नेते, लोकनेते माननीय एकनाथरावजी खडसे उर्फ नाथाभाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सईद बागवान, सामाजिक कार्यकर्ते, सौ मुमताज बी बागवान, नगराध्यक्षा, नगरपंचायत बोदवड.